नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या तीन तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. आज असं दिसते की संपूर्णतः मान्सूनचे वारे संपूर्ण भारतामध्ये पोचल्यास पोचल्यास जमा आहेत आणि मान्सूनचा प्रवाससुद्धा केरळपर्यंत आलेला आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. आणि त्याचा प्रवास पुढचा कशा असेल, काय असेल ह्याचाही विचार करूया. तोपर्यंत सध्याची सॅटेलाईट इमेज असं सांगतं की आता सध्याला जरी अरबी समुद्रामध्ये तुरळक अशी ढगाळ हवामान परिस्थिती आहे, पावसा हलक्या परिस्थिती, हलकासा पाऊस आहे. आणि इकडे बंगळुरू, बेंगळूर आणि सेलम ह्या भागात काहीसे हलक्या पावसाचे ढग आहेत. आणि धनबाद जिथं वादळ होऊन गेलं तिथं कडकडाटी मुसळधार पावसाचे ढग सध्याला धनबाद ह्या साईडला दिसत आहे. इतरत्र बघायला गेलं तर गडचिरोलीला एक हलकासा ढग तयार झालेला आहे आणि कापशीला हलका मध्यमचा पावसाचा ढग तयार झालेला आहे. एकंदरीत पाहता मान्सूनचा प्रवास हा केरळपर्यंत आलेला आहे आणि केरळच्या किनारपट्टीलगतच पावसाचा जोर रात्रीतून राहणार आहे. कोंडापूर, चिकमंगळुरू, मंगळुरू ह्या परिसरात दक्ष कर्नाटकच्या दक्षिण साईडला पावसाचा हलकासा सो जोर राहील आणि कोची, कोईमतूर ह्या परिसरातसुद्धा हलकासा जोर पावसाचा राहील <clears throat> रात्रीतून. पावसाचा प्रवास थोडासा मस मान्सूनचा कमकुवत आहे आणि एक दोन तीन दिवसच फक्त त्या कमकुवत झाल्यामुळं केरळच्या म्हणजे मंगळूरच्या साईडला कोईमतूर परिसरातच तेवढा चांगला बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडेल. इतरत्र कुठे हलकासाच हवामान असं सांगत आहे की बाबा सॅटेलाईट मॉडेल ढगाळ हवामान परिस्थिती होईल, परंतु पावसाची शक्यता काय नाही वाटत. इकडे मुंबई साईडला सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती होईल, झाला तर एक दोन थेंबा पावसा म्हणजे असं तुरळक थेंबा होतील. आणि गोवा, कोल्हापूर साईडला सुद्धा हलकासा पावसाची शक्यता झाला तर हलक्याची थेंब पडायची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत पाहता पहाटेचं वातावरण तापमानाचा विचार कराल तर पश्चिमी वाऱ्यापासून मान्सून वाऱ्याच्यापासून पश्चिम भाग थोडासा थंडावा निर्माण केलेला आहे आणि महाराष्ट्राचा पूर्व भाग, कर्नाटकाचा पूर्व भाग तीस ते एकतीस सेल्सिअस तापमान आहे. रात्र उष्ण आहे तिकडं पण, इथंही रात्र उष्ण आहे ह्या पश्चिम साईडला, पण मान्सून वाऱ्यामुळे थोडासा गारवा मिळाला आहे. एक कर्नाटका भागातसुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि दुपारचं हवामान बघायला गेलं तर आजच्या तुलनेत उद्या उन्हाचा कडाका उद्या जाणवणार आहे. का तर पश्चिम बाजूला सुद्धा अडतीस ते चाळीस सेल्सिअस तापमान असणार आहे आणि मध्य भागात चाळीस बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअस तापमान असणार आहे आणि महाराष्ट्राच्या पूर्व भाग भागात चाळीस ते पंचेचाळीस सेल्सिअस तापमानपर्यंत नोंद होणार आहे. त्यामुळे उद्या जरी मान्सूनचे वारे असले म्हणजे थोडासा गारवा निर्माण होत असला तरी पण थोडासा वारा कमी झाला की प उन्हाचा चटका हा जाणवणार आहे. पाऊस होणार आहे. मा मा जरी केरळमधला प मान्सून आता आलेला आहे, तिथं प्रवास जरी त्याचा कमकुवत असला तर पाऊस हा होणार शंभर टक्के. हा पाऊस फक्त एक दोन तीन दिवस होणार नाही आहे. एक तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. एक तारखेपासून कर्नाटक भागातून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. मान्सूनचा प्रवास केरळमध्ये आलेलाच आहे, भरपूर तिथं पाऊस पडणारच आहे. पण इतरत्र कर्नाटक भागातून सुद्धा गडगडाटी पाऊस एक तारखेपासून सुरुवात होईल. तिथून त्याचा प्रवास दक्षिण साईडला तर मुसळधार पाऊस पडणारच आहे कमी जास्त प्रमाणात. पण इकडे कर्नाटक भागातसुद्धा, कर्नाटकच्या दक्षिण भागातसुद्धा मुसळधार पाऊस पडायची जागोजागी स्थानिक वातावरण बनणे आणि पाऊस पडायची शक्यतासुद्धा वाटत आहे. हुबळी, बळ्ळारी, नांदेड हा पट्टा असाच पट्टा इकडे सांगलीच्या पूर्वे दक्षिणेस सोलापूर, नांदेड, लातूरपर्यंत विस्तारित आहे कमी दाबाचं क्षेत्र. आणि ह्या कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये हलका ते मध्यम पाऊस, गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता वाटत आहे. आणि एकंदरीत ह्या भागात पावसाची शक्यता आहे. ह्या पेरणी करायचं असेल तर पुढचा अंदाज घेऊनच करा, का तर पावसाची शक्यता जरी लांबणीवर असली तर पुरेसा ओल पाहिजे असते. सिंचनाची म्हणजे पाणी देण्याची सोय असेल तरच पेरणी करावी, अन्यथा पावसाच्या जीवावर पेरणी करू नये, का तर दुबार पेरणी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आठ ते नऊ तारखेच्या पुढे मान्सूनची वाटचाल हवामान खाते खात्याचा अंदाज हो सांगत आहे, म्हणून सावधान.